हा नमस्कार मित्रांनो, आजचा तेरावा दिवस आणि आजचा आपला टॉपिक आहे परिमेय संख्या. आता बघा, इथं त्यांनी उदाहरण दिले, हा केक आहे आणि त्याचे सारखे त्यांनी आठ तुकडे केलेले आहेत आणि त्या आठ तुकड्यांपैकी श्यामलने दोन तुकडे दोन भाग खाल्ले, आठपैकी दोन भाग लहान भावाने खाल्ले, आठपैकी एक एक भाग आई, बाबा, आजीने आणि आजोबाने एक एक भाग खाल्लेला आहे, बरोबर. मग अशा ज्या संख्या असतात ज्या अंश आणि छेद रूपात मांडू शकतो अशा सर्व संख्यांना काय म्हणायचं, मग परिमेय संख्या असं म्हणायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर मला सांगा, अजून एक सांगा, एका केकचे झिरो समान भाग करता येतील का? तर नाही, एका केकचे झिरो समान भाग आपण करू शकत नाही. आता हा आठ भाग केलेत की नाही, मग आपण छेद आठ लिहू शकतो, बरोबर. पण झिरो भाग करू शकत नाही, तर खाली आपण छेदाला झिरो लिहू शकतो का? नाही. म्हणून कोणत्याही संख्येला आपण झिरोने भाग देऊ शकत नाही. ठीक आहे. मग अशा सर्व संख्यांना काय म्हणायचं, मग आपण परिमेय संख्या म्हणजेच रॅशनल नंबर. अशी रॅश म्हणजे रॅशनल नंबर म्हणजे काय, असा नंबर जो आपण any number which can be written in the form of P by Q where P and Q are integers. आता म्हणजे काय, अशी संख्या जी आपण अंश आणि छेद रूपात लिहू शकतो, बरोबर. मग अंश आणि छेद ही कोणतीही पूर्णांक संख्या राहू शकते, म्हणजे ती धन असू शकते, ऋण असू शकते. ठीक आहे. इथं त्यांनी उदाहरणं दिलेत, परंतु छेदाला म्हणजे डिनॉमिनेटरला झिरो राहू शकत नाही, कारण की आपण त्याला डिवाइड करू शकत नाही. समजलं? अशा सर्व संख्यांना मग आपण रॅशनल नंबर म्हणणार. नेक्स्ट, आता हे जे वाचणार तुम्ही बहुत म्हणजे कन्फ्युजन होणार, पण पुढचा जेव्हा आपण टेबल सोडू ना त्याच्यात तुम्हाला एक्सप्लेन होईल, नंतर एक्सप्लेन करूया. आता बघा, ही परिमेय संख्यांची त्यांनी उदाहरण दिले, these are the all rational numbers. आता नाईन बाय सेवन, आता अंश आणि छेद रूपात आहेत की नाही, म्हणून आपण काय म्हणणार, यांना रॅशनल नंबर म्हणणार. ठीक आहे, whether it be be positive or negative, बरोबर. वरती राहू शकतो झिरो, म्हणजे आठ आठ समान भाग करू शकतो आणि त्याच्यापैकी एक पण खाल्ला नाही तर झिरो बाय एट, बरोबर की नाही. त्याच्यानंतर आता बारा मायनस एटीन आणि टू पॉईंट वन हे दिलेले आहेत. तुम्ही म्हणणार सर हे कुठे अंश आणि छेद रूपात आहेत? हो, त्यांना आपण छेदाला एक लिहू शकतो की नाही. कोणत्याही संख्येला आपण एकने भागलं तर उत्तर तीच संख्या येते की नाही, म्हणजे न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर झालं. कोणत्याही संख्येचा डिनॉमिनेटर आपण एक लिहू शकतो, म्हणून अंश अंश आणि छेद झाले की नाही, म्हणून ही रॅशनल नंबर झाली, परिमेय संख्या झाली. आता परिमेय संख्या नसलेली काही उदाहरणे बघा, ज्याच्या छेदाला zero, the number which has what zero in the denominator it is can not be rational number. त्याच्यानंतर अपूर्णांक नसलेली काही उदाहरणं. आता अपूर्णांक म्हणजे काय, जी पूर्ण नाही आहेत. आता बघा, हा पाच बाय चार, आता इथं ऋण पाच बाय चार आहे, मायनस होईल का मला सांगा? हां, अपूर्णांक कधीही निगेटिव्ह, समजलं की नाही, अपूर्णांक नाही येते, निगेटिव्ह राहू शकत नाही. त्याच्यानंतर झिरो, झिरो तर डिवाइड करू शकत नाही. आता बारा बाय तीन का नाही मग अपूर्णांक, कारण की त्याचा जर डिवाइड पूर्ण भाग जातो ना, बारा बाय तीन is equal to four, म्हणजे ती पूर्णांक झाली की नाही, संख्या पूर्णांक झाले ना, मग अपूर्णांक आहे का ती? नाही. समजलं? नेक्स्ट, आता बघा, इथं जे तुम्हाला उदाहरणं सांगितले हे सर्व परिमेय संख्या आहेत, बरोबर की नाही? परंतु इथं जर तुम्ही नीट लक्ष दिलं ना, एक बाय तीन आणि पाच बाय सहा या परिमेय संख्या तर आहेत, पण अपूर्णांक पण आहेत. ठीक आहे, कारण की पूर्ण भाग जात नाही. पण आता मला सांगा, ही ऋण सात बाय बारा होईल का अपूर्णांक संख्या? ही अपूर्णांक नाही, कारण की अपूर्णांक हा कधीही ऋण नसतो, अपूर्णांक कधीही ऋण संख्या नसते. समजलं? मग याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ झाला की या ज्या सर्व परिमेय संख्या आहेत त्या एक तर अपूर्णांक असू शकतात किंवा अपूर्णांक नसू पण शकतात. समजलं? हम्म. हम्म. आता बघा, या टेबल सोडवायचा आहे. बारा, बारा ही परिमेय संख्या आहे का मला सांगा बरं? हो आहे. परिमेय संख्या काय आहे? कारण की आपण बारा छेद एक असं लिहू शकतो, बरोबर की नाही? अंश आणि छेदात आले की नाही? अपूर्णांक आहे काही? ही अपूर्णांक पण नाही, कारण की तो पूर्ण आहे ना बारा, मग अपूर्णांक नाही. समजलं? आता ऋण सात छेद नऊ, बरोबर? ही परिमेय संख्या आहे का मला सांगा बरं? हो, कारण की इंटीजर कोणताही राहू शकतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कोणताही अपूर्णांक. समजलं? ही परिमेय नाही. आणि अपूर्णांक आहे का? तर ही अपूर्णांक सुद्धा नाही, कारण की अपूर्णांक हे कधीच ऋण नसतात, निगेटिव्ह नसतात. ठीक आहे, म्हणून ही अपूर्णांक नाही. ठीक आहे. आता सतरा छेद झिरो, तर झिरो असं ही परिमेय होईल का मला सांगा? छेद झिरो असेल तर परिमेय नाही. ठीक आहे ना. त्याच्यानंतर सतरा छेद झिरो ही अपूर्णांक आहे, अपूर्णांक आहे का ही? नाही, अपूर्णांक अपूर्णांक सुद्धा नाही आहे, कारण की छेद झिरो आहे. ठीक आहे. आता आठ बाय नऊ ही परिमेय संख्या आहे, कारण की ती प्री बाय प्री फॉर्ममध्ये आहे. ठीक आहे. तर अपूर्णांक आहे का?